पोलीस स्टेशन येथे एप्रिल महिन्याच्या शेवटी केस एनडीपीएस ऍक्ट खाली दाखल करण्यात आलेली होती या केस मध्ये इनिशियली पहिल्या आरोपीकडून बावन्न ग्रॅम पेपरड्रॉन जप्त करण्यात आलेलं होतं सबसिक्युएंट तपासामध्ये आणखी दोन आरोपींना अटक करण्यात आली आणि याच्या या दोन्ही आरोपींकडून चार किलो पेपरड्रॉन जप्त करण्यात आलं दोन दिवसापूर्वी चौथा आरोपी अटक करण्यात आला आणि या अटक आरोपीकडे केलेल्या चौकशीमध्ये यांचा जो पुरवठा आहे बेपेड्रॉनचा हा मैसूरच्या आउटस्कटमधून एक ठिकाणी बेपेड्रॉन मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे आणि तिथून होत आहे असं स्पष्ट झाल्यानंतर मैसूर इथं चाकीनाका पोलीस स्टेशनची टीम पाठवण्यात आली या टीमने स्थानिक ठिकाणी केलेलं इन्व्हेस्टिगेशन काढलेली गोपनीय माहिती आणि केलेला टेक्निकल तपास याच्या जोरावरती त्या फॅक्टरीचं लोकेशन शोधून काढलं आणि ही फॅक्टरी रेड केली या रेडमध्ये आपल्याला एकशे अठ्ठ्याऐंशी किलो मेफेड्रॉन मेफेड्रॉल बनवण्यासाठीचे केमिकल्स त्याच्यानंतर जे काय लॅबचे ऑपरेटर्स असतात ते सगळे या ठिकाणावरून आपल्याला मिळून आले तसेच या कारवाईमध्ये एकूण चार लोक जे बेपेड्रॉन मॅन्युफॅक्चरिंग मध्ये इन्व्हॉल्व्ह होते त्यांना सुद्धा अटक करण्यात आलेली आहे आतापर्यंत या गुन्ह्यामध्ये आठ आरोपींना अटक करण्यात आलेली आहे त्यामधलं टोटल सीझर जे आहे पेपेड्रॉनच हे आता एकशे ब्याण्णव किलोचं झालेलं आहे आणि अप्रॉक्सिमेट जर व्हॅल्यू टोटल सीझर प्लस इतर वस्तूंची बघितली तर ती तीनशे नव्वद कोटींच्या आसपास आहे तीन लोक असे आहेत ज्यांचं च्या गुन्ह्यांच रेकॉर्ड आहे जे रिपीटेडली हे गुन्हे करत आहेत असं दिसून आलेलं आहे आणि तेच हे याच हँडल करत होते कसं होत प्राथमिक तपासामध्ये तरी मुख्यतः सप्लाय हा, हा मुंबई आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर इथे होताना दिसतोय परंतु अजूनही त्या दृष्टीने आम्ही डिटेल इन्व्हेस्टिगेशन करतोय तपास अत्यंत प्राथमिक लेवलला असल्या कारणाने नाव मी शेअर करू शकत नाही परंतु यातले या, तीन आरोपी हे पूर्वीपासून मात्र याच्यामध्ये ऍक्टिव्ह असल्याचं दिसत आहे आठही आरोपी महाराष्ट्रातले आहेत की काही मैसूरचे पण आहेत यापैकी एक चार जे आरोपी अरेस्ट केलेले आहेत यापैकी एक आरोपी मैसूरचा आहे दोन गुजरातचे आहेत आणि एक मुंबईचा आहे जागा आता फॅक्टरीसाठीची कशी ऑपडेट केली होती याचाही तपासा इनिशियल तपासातले जे चार आरोपी आहेत ते इथले आहेत स्थानिक आहेत आणि नंतर जे अरेस्ट कालच्या कारवाईमध्ये केलेले आहेत ते त्यापैकी दोन गुजरातचे एक मुंबई मधील आहे आणि एक जो आहे तो स्थानिक मैसूर मधला आहे सांगितलं या आठ पैकी तीन जणांचं प्रिविस रेकॉर्ड आहे कारवाई करण्यात आली ही स्थानिक पोलीस स्टेशनच्या मदतीनेच करण्यात आली